Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये आज आपण 7 एप्रिल 2025 ते 13 एप्रिल 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये कव्हर करणार आहे आणि या सर्व करंट अफेअर्स आपण वन लाईनर स्वरूपात अभ्यासणार आहे. त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त स्टडी होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF तुम्हाला स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, पहा, नॅशनल मल्टी मॉडेल लॉजिस्टिक plan कोणत्या संस्थेने सादर केला आहे? तर तो DPIIT. Okay, DPIIT या संस्थेने, ओके, उद्योग व अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाने सादर केलेला आहे. ओके, NMLP हा भारतातील लॉजिस्टिक्स क्षेत्राच्या सुधारणा आणि जलद सुलभ वाहतूक सिस्टीमसाठी एक महत्त्वाचा उपाय आहे, यामध्ये विविध वाहतूक प्रणालींचे एकत्रीकरण, सुधारित इन्फ्रास्ट्रक्चर आणि वितरण साखळीचा समावेश आहे. ओके, त्यानंतर 2024मध्ये भारतात सुमारे किती 5G smartphone वापरात आहेत? तर 25 कोटी स्मार्टफोन वापरात आहेत. ओके, भारतातील 5G नेटवर्कचा प्रसार आणि स्मार्टफोन वापर वाढत आहे आणि या आकड्याने 5G तंत्रज्ञानाचा लोकांच्या जीवनात महत्त्वपूर्ण स्थान मिळवलेलं आहे. ओके, त्यानंतर DRDOने कोणत्या दलासोबत MRSAMची यशस्वी चाचणी, उड्डाण चाचणी केली? तर भारतीय सेना, इंडियन आर्मीने. Okay, DRDO, Defence Research and Development ऑर्गनायझेशनने भारतीय सेनेसोबत MRSAM, okay, medium range surface to air मिसाईलची यशस्वी चाचणी केली. हा प्रक्षिप्त हवाई शस्त्रास्त्र भारतीय संरक्षण सामर्थ्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. ओके, त्यानंतर पहा, स्टँडअप इंडिया या योजनेने अलीकडेच किती वर्ष पूर्ण केली? 9 वर्ष. ओके, स्टँडअप इंडिया योजना महिलांना आणि अनुसूचित जाती व जमातीच्या व्यक्तींना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी चालवली होती. कोणी? केंद्र सरकारने. आणि योजनेच्या माध्यमातून बँकिंग व आर्थिक मदतीसाठी प्रोत्साहन दिलं जातं. कोणाला? जे नवीन उद्योजक आहेत त्यांच्यासाठी प्रोत्साहन दिले जातं. ओके, त्यानंतर पहा, अयोध्या पर्व 2025चे आयोजन अलीकडेच कोणत्या शहरात झाले? तर ते नवी दिल्ली येथे झाले. ओके, पहा, अयोध्या पर्व हा रामायण संस्कृती आणि वारशाचा उत्सव आहे. ओके, त्यानंतर पहा, ऑप्शन समोरचा प्रश्न, बिमस्टेकचे पुढील अध्यक्ष कोणत्या देशाकडे, अध्यक्षपद कोणत्या देशाकडे गेले? तर ते बांगलादेशकडे गेलेले होते. बिमस्टेकचा फुल फॉर्म काय आहे? तर तो आहे Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. Okay, आणि बिमस्टेक संघटनेचे अध्यक्षपद आता बांगलादेशकडे गेलेले आहे आणि या संघटनेचा उद्देश काय आहे? तर क्षेत्रीय आर्थिक आणि तांत्रिक सहयोग वाढवणे. ओके, त्यानंतर पहा, जिवंत गाव कार्यक्रम 2 VVP 2 अलीकडेच कुणी मंजूर केला तर तो मंत्रिमंडळाने मंजूर केलेला आहे. ही योजना ग्रामीण भागातील गरीब लोकांसाठी जीवनमान सुधारण्यासाठी सरकारने मंजूर केलेली आहे. ओके, आणि यामध्ये गावांमध्ये मूलभूत सेवा आणि रोजगार निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर पहा, आयुष्यमान भारत योजना लागू करणारे 35वे राज्य केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर तो आहे दिल्ली. ओके, आयुष्यमान भारत योजना ही देशातील गरीब आणि जी खालच्या स्तरावरील आर्थिक जे खालच्या स्तरावर जे आर्थिक स्तर ज्यांचा खालावलेला आहे अशा लोकांना आरोग्यसेवा पुरवण्यासाठी सुरू करण्यात आलेली महत्त्वाची योजना आहे. ओके, आणि दिल्ली हे 35वे राज्य आहे जे या योजनेचा लाभ घेत आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश असं लक्षात ठेवा. आयुष्यमान भारत योजनेमुळे भारतातील खाजगी खर्चातून आरोग्य खर्च किती टक्क्यांपर्यंत घटला आहे? 38% ओके, आयुष्यमान भारत योजना लागू झाल्याने भारतातील खाजगी आरोग्य खर्चामध्ये लक्षणीय घट झाली आहे आणि या योजनेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आरोग्य सेवा मिळवण्यासाठी मदत झालेली आहे. ओके, त्यानंतर पहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे 7 ते 10 एप्रिल 2025 दरम्यान कोणत्या दोन देशांच्या दौऱ्यावर आहेत? पोर्तुगाल आणि स्लोवाकिया या दोन देशांच्या दौऱ्यावर आहेत. ओके, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या 2025च्या दौऱ्यामुळे भारत आणि या दोन देशांमधील जे द्विपक्षीय संबंधांना प्रगती होणार आहे. ओके, आणि हा दौरा आर्थिक आणि सांस्कृतिक सहकार्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण समजला जातो. ओके, त्यानंतर 2047 पर्यंत भारतात कोळशावर आधारित ऊर्जा उत्पादनाचा टक्का किती असेल? तर या अहवालानुसार 37%. ओके, 2047 पर्यंत भारताच्या ऊर्जा उत्पादनामध्ये कोळशावर आधारित उत्पादनाचा टक्का कमी होईल आणि स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा वापर वाढवला जाणार आहे. ओके, त्यामुळे कोळशावर आधारित ऊर्जा सध्या महत्त्वाची आहे. त्यानंतर पहा, वित्तीय स्वास्थ्य निर्देशांक 2025 मध्ये प्रथम क्रमांक कोणत्या राज्याने मिळवला? तर तो ओडिसाने. ओके, कॅगच्या 2022-23च्या आकडेवारीवर आधारित नीती आयोगाच्या FHI मध्ये वित्तीय स्वास्थ्य निर्देशांकामध्ये ओडिसा प्रथम स्थानावर आहे. ओके, त्यानंतर पाहूया, पंतप्रधान अनुसूचित जाती अभ्युदय योजना याचा प्रमुख उद्देश काय आहे? अनुसूचित जातींमध्ये गरिबी कमी करणे. ओके, हा त्याचा उद्देश आहे.
काय SC समाजातील आर्थिक सामाजिक विकासासाठी 2021-22 पासून ही योजना राबवली जाते. त्यानंतर ग्रेट रेड स्पॉट हे चक्रीवादळ कोणत्या ग्रहावर आहे? तर ते ज्युपिटर. ओके, गुरुच्या दक्षिण गोलार्धात असलेलं हे महाकाय वादळ अनेक दशके टिकून आहे. ओके, त्यानंतर फेब्रुवारी 2025 पर्यंत सर्वाधिक सौर ऊर्जा स्थापनेसह रेल्वे स्थानक असलेलं राज्य कोणते? तर ते आहे राजस्थान. ओके, 275 रेल्वे स्थानकांवर सौर ऊर्जा प्रकल्पांसह राजस्थान आपल्या देशात आघाडीवर असलेलं राज्य आहे. ओके, त्यानंतर बालक्रम राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे मेघालयमध्ये. ओके, पश्चिम गारो डोंगरात वसलेलं हे उद्यान जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, जीवनज्योत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पंजाबमध्ये. मुलांना भिक्षावृत्तीपासून वाचवणारा हा उपक्रम आहे. ओके, विश्व आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? 7 एप्रिलला. 7 एप्रिल पहा, WHOची स्थापना 7 एप्रिल 1948ला झाली आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर 7 एप्रिल हा विश्व आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, त्यानंतर भारताचा सोन्याचा साठा किती अब्ज डॉलर पार गेलाय? तर तो 77 बिलियन अब्ज डॉलर पार गेलेला आहे. ओके, RBIकडे 77 बिलियन अब्जापेक्षा अधिक सोन्याचा साठा आहे, हे लक्षात ठेवा. कोणत्या देशाने भारतासह 14 देशांवर विजाबंदी घातली? सौदी अरेबिया या देशाने भारतासह 14 देशांवर विजाबंदी घातली सुरक्षा कारणांमुळे, असं त्यांनी सांगितले. पुढे पाहूया, फ्रेड डेरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार कोणाला आणि कुठे मिळाला? सुदर्शन पटनायक यांना ब्रिटन येथे फ्रेड डेरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार मिळाला आहे. हे प्रसिद्ध शिल्पकार आहेत, वाळू शिल्पकार. ओके, त्यानंतर IMFमध्ये RBIची स्थिती काय आहे? तर 16 मिलियन डॉलर. ओके, SDRनुसार भारताचा वाटा IMFमध्ये 16 मिलियन डॉलर इतका आहे. ओके, नमामी गंगे योजना कधी सुरू झाली? नमामी गंगे योजना 2014मध्ये सुरू झाली. गंगा नदी शुद्धीकरण प्रकल्प आहे हा. ओके, त्यानंतर IPU 150वा संमेलनात ओम बिर्ला यांनी प्रतिनिधित्व कुठे केले? ताशकंद येथे. ओके, आंतरराष्ट्रीय संसदीय संस्था आहे ही. त्यानंतर पुढे पाहूया, पहा 2023-24 मध्ये माध्यमिक स्तरावर मुलींची नाव नोंदणी प्रमाण किती झाले? तर ते आहे 78%. ओके, विशेष योजना व शिष्यवृत्तीचा हा परिणाम आहे. त्यानंतर अमेरिकेने कोणत्या देशाच्या पासपोर्ट धारकांचा व्हिसा रद्द केला आहे? South Sudan. Okay, अस्थिरतेमुळे निर्बंध घातलेले आहेत. कठपुतली नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? राजस्थान. ही पारंपरिक लोककला आहे राजस्थानची कठपुतली नृत्य. ओके, त्यानंतर 2023-24 मध्ये ग्रामीण महिलांची श्रम भागीदारी किती आहे? 47.6%. महिला सशक्तीकरण योजनांची वाढ झाल्यामुळे एवढी श्रमशक्ती भागीदारी वाढलेली. त्यानंतर पुढे पाहूया, पहिला 3 कोच ट्रेन कॉरिडॉर कोणत्या मेट्रोने सुरू केला? दिल्ली मेट्रोने. ओके, कमी अंतरासाठी योजना आहे. भारत 2024 मध्ये पवन व सौर ऊर्जेच्या वीज उत्पादनात कितव्या क्रमांकाचा देश ठरला आहे? तिसऱ्या क्रमांकाचा. ओके, बदला सोलर पार्क भारतातील सर्वात मोठा सोलार पार्क आहे, सौर प्रकल्प आहे, लक्षात ठेवा. आणि बदला सोलर पार्क कुठे आहे? तर तो आहे राजस्थानमध्ये. ओके, आणि सर्वात मोठा थार डेझर्ट कुठे आहे? तर ते देखील राजस्थानमध्ये आहे. स्टार्टअप महाकुंभ 2025चे उद्घाटन कोणी केले? केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री यांनी केले. ओके, स्टार्टअप इंडिया मोहीम 2016मध्ये सुरू झाली होती, हे देखील लक्षात ठेवा. प्रधानमंत्री मुद्रा योजना 2025मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? तर ती 10 वर्ष पूर्ण झाली. ओके, प्रधानमंत्री मुद्रा योजनेला 2025मध्ये 10 वर्ष पूर्ण झाली. ही योजना 8 एप्रिल 2015 रोजी सुरू झाली होती. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, जीपी दृष्टी उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला? गुजरात राज्याने. गुजरातने बॉडी कॅमेरा तंत्रज्ञान सर्वप्रथम वापरलं. ओके, त्यानंतर जागतिक आरोग्य दिन 2025ची थीम काय होती? निरोगी सुरुवात, आशादायक भविष्य. ओके, WHOची स्थापना 7 एप्रिल रोजी झाली. ओके, आपण पाहिलंय. गिधाड सर्वेक्षण 2025 नुसार गिधाडांची संख्या कुठे वाढली? तमिळनाडूमध्ये. भारतात 9 प्रजाती असून अनेक संकटात आहेत. ओके, गिधाडांच्या. विकसित भारत युवा संसद 2025 कुठे झाली? नवी दिल्ली येथे विकसित भारत युवा संसद 2025 झाली. संसद भवनाचं डिझाईन एडविन लुटियन्सने केलं होतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, ग्लोबल क्लायमेट काउन्सिल स्थापन करण्याचा प्रस्ताव कोणी दिला? ब्राझीलने दिलेला आहे. COP 30 2025मध्ये ब्राझीलमध्ये होणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. 11वी ब्रिक्स पर्यावरण मंत्र्यांची बैठक कुठे झाली? ब्राझील येथे झालेली आहे. ब्रिक्स ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका हे देश ब्रिक्समध्ये आहेत. ओके, ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका. त्यानंतर जस्टिस अरुण पल्ली यांची मुख्य न्यायाधीशपदी शिफारस कोणत्या कोर्टासाठी झाली? जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयासाठी. सुप्रीम कोर्ट कॉलेजियम न्यायिक नियुक्तीसाठी जबाबदार असते. ओके, आंतरराष्ट्रीय खेळ दिन कधी साजरा केला जातो? 6 एप्रिलला. हा दिवस शांती व विकासासाठी खेळांचे महत्त्व अधोरेखित करतो. ओके, त्यानंतर पहा, नाबार्डने कोणत्या राज्यात 5830 कोटींची मदत केली? झारखंड राज्यामध्ये. नाबार्डची स्थापना 1982मध्ये झालेली आहे. हरियाणातील संरक्षित हडप्पा स्थळे कोणत्या जिल्ह्यात आहेत? भिवानी येथे आहेत. ओके. सिंधू संस्कृती ही ब्रॉन्झ एजमधील होती, हे देखील लक्षात ठेवा. AI गुंतवणुकीत भारताचा जागतिक क्रमांक कोणता आहे? 10वा आहे. ओके. त्यानंतर खेलो इंडिया 2025चे आयोजन कोणत्या राज्यात होणार आहे? बिहार या राज्यात. खेलो इंडिया योजना कधी सुरू झाली होती रे? कमेंट करून सांगा, खेलो इंडिया कधी सुरू झाली? चला फटाफट आन्सर करा. ओके, तर 2018मध्ये सुरू झालेली आहे. डिजिटल इंडिया अंतर्गत कोणती सेवा दूरस्थ भागात पोहोचवली जात आहे? 4G सेवा. ओके. डिजिटल इंडिया 1 जुलै 2015ला सुरू झालं, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर PMAY urban योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ती 2015मध्ये. ओके. याचं उद्दिष्ट काय होतं? तर 2022पर्यंत सर्वांसाठी घर हे त्याचं उद्दिष्ट होतं. ओके. त्यानंतर की ऑफ ऑनर या पुरस्काराने लिस्बनमध्ये कोणाला सन्मानित करण्यात आले? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आले. ओके. भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर भारत सरकारने MI-17 V5 हेलिकॉप्टरच्या आधुनिकीकरणासाठी कोणाशी करार केला? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडसोबत. ओके. MI-17 V5 भारतीय वायुदळाचे प्रमुख हेलिकॉप्टर आहे. त्यानंतर पुढे पाहूया, CRPF शौर्य दिन अलीकडेच कोणत्या दिवशी साजरा झाला? 9 एप्रिलला. ओके. CRPFची स्थापना 1939मध्ये झाली होती, हे देखील लक्षात ठेवा. CRPFचा full form Central Reserve Police Force. CRPFचा full form Central Reserve Police Force. Okay. भारताने कोणत्या देशासोबत द्विपक्षीय कृषी सहकार्य करार केला आहे? इस्रायलसोबत. इस्रायलला प्रगत कृषी तंत्रज्ञानासाठी इस्रायल हा देश प्रसिद्ध आहे. ओके. 2025-2026 पासून 9वी व 10वीमध्ये त्रिभाषा फॉर्म्युला लागू करणारे राज्य कोणते आहे? तर ते राज्य आहे हरियाणा. ओके. त्यानंतर हरियाणाने शिक्षण प्रणालीमध्ये सुधारणा करत ही त्रिभाषा फॉर्म्युला लागू केला आहे. पहा, डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या देशावर 104% टॅरिफ लावण्याची घोषणा केली? चीनवर, चीन या देशावर. ओके. चीन आणि अमेरिका यांच्यात व्यापारी संघर्ष सुरू झाला आणि या उलट चीनने अमेरिकेवर 135% टॅरिफ लावण्याची घोषणा केली, हे लक्षात ठेवा. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, जागतिक होमिओपॅथी दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर तो 10 एप्रिलला साजरा केला जातो. होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांचा हा जन्मदिवस आहे. ओके. त्यानंतर भारतीय रिझर्व्ह बँकेची अलीकडील 3 दिवसीय बैठक कोठे झाली? ही बैठक मुंबई येथे झाली. RBIचे मुख्यालय मुंबई येथे आहे. ओके. कोणत्या बँकेने 5 लाख कोटी मार्केट कॅप ओलांडले आहे? ICICI bank. ICICI बँकेने 5 लाख कोटी मार्केट कॅप ओलांडलेला आहे. ओके. त्यानंतर वर्ल्ड बँकेनुसार भारताचा 2024-25 साठीचा GDP growth दर किती टक्के असेल? 6.6%. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, कोणते राज्य भारतातील सर्व ग्रामपंचायतींना 5G जोडणारे पहिले राज्य ठरले? उत्तराखंड. उत्तराखंड 5G तंत्रज्ञान लागू करणारे पहिले राज्य ठरलेलं आहे. भारत सरकारने रेरा कायद्यात काय बदल केला आहे? बिल्डरसाठी विमा अनिवार्य केला आहे. रेरा कायद्यातील बिल्डर बदलांमध्ये बिल्डरसाठी विमा अनिवार्य करण्यात आलेला आहे. ओके. त्यानंतर कोणत्या राज्याने अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्ससाठी नवीन युनिट स्थापन केलंय? उत्तर प्रदेश राज्याने. मध्य प्रदेश. ओके. उत्तर प्रदेशने अंमली पदार्थ विरोधी लढ्यासाठी नवीन युनिट स्थापन केलेलं आहे. कोणत्या राज्याने विद्यार्थ्यांसाठी टॅब वाटप योजना सुरू केली? तर मध्य प्रदेश. ओके. मध्य प्रदेश सरकारने विद्यार्थ्यांसाठी टॅब वाटप योजना पुन्हा सुरू केलेली आहे. त्यानंतर पहा, अलीकडेच कोणत्या देशाने भारतीय पर्यटकांसाठी विजा प्रक्रिया सुलभ केली? तर तो देश आहे मलेशिया. ओके. मलेशियाने भारतीय पर्यटकांसाठी विजा प्रक्रिया सुलभ केली आहे. ई श्रम कार्ड सेव्हिंग योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? असंघटित कामगारांसाठी आर्थिक सुरक्षा हा ई श्रम पोर्टलसाठी मुख्य उद्देश आहे. कोणत्या राज्यात शासकीय शाळांमध्ये संस्कृत शिकवणे अनिवार्य करण्यात आले आहे? हिमाचल प्रदेशमध्ये. ओके. हिमाचल प्रदेशमध्ये शासकीय शाळांमध्ये संस्कृत शिकवणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यानंतर पहा, भारतात राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 11 एप्रिल. ओके. हा दिवस कस्तुरबा गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1869 रोजी झाला होता. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, अलीकडेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने व्याजदरात किती टक्के कपात केली? 0.25%. RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी झाली. मुख्यालय आत्ताच सांगितलं, मुंबई येथे आहे. भगीरथ ॲप कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जलसंवर्धन अभियानांतर्गत सुरू केलं? उत्तराखंड. ओके. उत्तराखंडला देवभूमी म्हणतात आणि गंगा यमुना नद्यांचं तिथं उगमस्थान आहे. ओके. भारत आणि कोणत्या देशात पर्यटन सहकार्यावरील संयुक्त कार्यगटाची चौथी बैठक पार पडली? जपान. ओके. भारत आणि जपान यांच्यात 1952मध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झालेले आहेत. त्यानंतर केंद्र सरकारने कोणत्या देशाकडून 26 राफेल एम लढाऊ विमान खरेदीसाठी 63,000 कोटींचा करार मंजूर केला? तर तो देश आहे फ्रान्स. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, राफेल विमानांची निर्मिती फ्रान्सची डसाल्ट एव्हिएशन ही कंपनी करते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढे पाहूया. पंतप्रधान पोषण योजनेअंतर्गत सध्या किती शाळांमध्ये बालवाटिका मिड डे मील दिला जातो? तर 10.36 लाख शाळांमध्ये. ओके. PM पोषण योजना पूर्वी मिड डे मील योजना म्हणून ओळखली जायची. त्यानंतर पोषण पखवाडा 2025ची थीम काय होती, जी पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाद्वारे आयोजित करण्यात आली होती? तर शुद्ध जल आणि स्वच्छतेने आरोग्यदायी बालपण. ओके, ही त्याची थीम होती. पोषण पखवाड्याचा उद्देश महिलांमध्ये व बालकांमध्ये पोषण स्तर सुधारणे हा आहे. ओके. त्यानंतर इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड एक जागतिक दर्जाचे पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स कोणत्या राज्यात स्थापन करणार आहे? तर ते राज्य आहे ओडिसा. ओके. ओडिसामधील पॅरादीप रिफायनरी ही IOCची एक अत्याधुनिक रिफायनरी आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बँकॉक विजन 2030 कोणत्या बिमस्टेक शिखर संमेलनात स्वीकारले गेले? सहाव्या बिमस्टेक शिखर संमेलनात. ओके. बिमस्टेक हा भारत, बांगलादेश, श्रीलंका, थायलंड, नेपाळ, भूतान व म्यानमार या देशांचा समूह आहे, हे देखील लक्षात ठेवायचे. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. भारत सरकारने कोणता नवा अहवाल जारी केला आहे ज्यात बालकांच्या पोषण स्थितीची माहिती दिली आहे? तर तो अहवाल आहे Comprehensive National Nutrition Survey. Okay, CNNS. CNNS report NITI Aayog, UNICEF आणि आरोग्य मंत्रालयाद्वारे जारी केला जातो. ओके. त्यानंतर मुख्यमंत्री नाश्ता योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तमिळनाडू. तमिळनाडू राज्याने मुख्यमंत्री नाश्ता योजना सुरू केली. तमिळनाडू हे देशातील पहिले राज्य आहे ज्याने 1962मध्ये मिड डे मील योजना सुरू केली होती, हे देखील लक्षात ठेवा. प्रोजेक्ट निंबस अंतर्गत क्लाउड टेक्नॉलॉजीसाठी भारतासोबत भागीदारी करणारा देश कोणता आहे? तो देश आहे इस्रायल. ओके. प्रोजेक्ट निंबस हा इस्रायल, गुगल आणि ॲमेझॉन यांच्यातील क्लाउड सहकार्य प्रकल्प आहे. ओके. त्यानंतर झिरो फॅटिलिटी कॉरिडॉर उपक्रम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? दिल्ली येथे झिरो फॅटिलिटी कॉरिडॉर उपक्रम दिल्ली येथे सुरू करण्यात आला आहे. दिल्ली सरकार व सेव्ह लाईफ फाउंडेशन यांनी हा संयुक्तपणे प्रकल्प सुरू केलेला आहे. त्यानंतर मणिपूरच्या राष्ट्रीय क्रीडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? डॉक्टर गगन चौधरी यांची. ओके, मणिपूरच्या राष्ट्रीय क्रीडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर गगन चौधरी यांची नियुक्ती झाली आहे. या विद्यापीठाची स्थापना 2018मध्ये इम्फाळ येथे झाली, इम्फाळ मणिपूर येथे झाली. ओके, त्यानंतर राष्ट्रीय सैन्य विद्यालय RMSचे नवीन केंद्र कुठे स्थापन होणार आहे? राष्ट्रीय सैन्य विद्यालय RMSचे नवीन केंद्र आसाम येथे स्थापन होणार आहे. ओके, RMSची स्थापना 1925मध्ये झाली असून संरक्षण मंत्रालयाअंतर्गत हे कार्य करतं, हे लक्षात ठेवा. RMSची स्थापना 1925मध्ये झाली असून हे संरक्षण मंत्रालयाअंतर्गत कार्य करतं. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर दिशा ॲप्लिकेशन कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलं आहे? पंचायती राज मंत्रालयाने. ओके, दिशा ॲपचा उद्देश ग्रामपंचायतींमध्ये योजना देखरेखीची कार्यक्षमता वाढवणे हा आहे. त्यानंतर भारतातील पहिला फ्लोटिंग सोलर प्लांट कोणत्या कंपनीने उभारलेला आहे? NTPCने. हा प्रकल्प तेलंगणामधील रामागुंडम जलाशयावर उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, स्लोवाकियामध्ये सन्माननीय डॉक्टरेट पदवी कोणाला प्रदान करण्यात आली? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. ओके, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत, हे देखील लक्षात ठेवा, सांगितलेलं आहे मी. ब्लू इकॉनॉमी परिषद 2025 भारतात कोणत्या राज्यात आयोजित झाली आहे? गोवा या राज्यात झालेली आहे ब्लू इकॉनॉमी परिषद 2025. ओके, ब्लू इकॉनॉमी म्हणजे सागरी संसाधनांचा शाश्वत उपयोग. ओके, त्यानंतर पहा, आंतरराष्ट्रीय मानवी अंतराळ उड्डाण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 12 एप्रिलला हा दिवस साजरा केला जातो. 12 एप्रिल 1961 रोजी युरी गागारिन याने पहिले मानवी अंतराळ प्रवास केला, त्याच्या स्मरणार्थ सन्मानार्थ हा दिवस साजरा केला जातो. ओके, भारताचा वस्तू व सेवा निर्यात 2024-25 मध्ये किती अब्ज डॉलरवर पोहोचला आहे? तर तो 820 अब्ज डॉलरवर पोहोचलेला आहे. ओके, भारताचे प्रमुख निर्यात पदार्थ कोणते आहेत? पेट्रोलियम पदार्थ, रत्न आभूषण आणि औषधे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, भारत रशिया प्राथमिकता गुंतवणूक प्रकल्पांवरील कार्यगटाचा 8वा सत्र कुठे झाला? नवी दिल्ली येथे. ओके, भारत रशिया संबंधात संरक्षण, ऊर्जा, औषधे हे प्रमुख क्षेत्र आहेत. त्यानंतर पहा, विजय दिवस परेडमध्ये सहभागी होण्यासाठी कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना आमंत्रण दिलं आहे? तर तो देश आहे रशिया. रशियाने विजय दिवस परेडमध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रण दिलेलं आहे. ओके, रशियामध्ये दुसऱ्या महायुद्धातील विजयाच्या स्मरणार्थ हा विजय दिवस परेड होते. ओके, रशियामध्ये दुसऱ्या महायुद्धातील विजयाच्या स्मरणार्थ हा विजय दिवस परेड होते. ओके, त्यानंतर पहा, पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्समध्ये कोणत्या राज्यातील 346 ग्रामपंचायती आघाडीवर आहेत? गुजरात राज्यातील. ओके, गुजरातमधील पंचायत डिजिटल आणि स्वच्छतेसाठी ओळखल्या जातात. त्यानंतर PM कृषी सिंचन योजना उपयोजनेसाठी 2025-26मध्ये किती कोटी रुपये मंजूर करण्यात आले? 1600 कोटी, 1600 कोटी. ही योजना सूक्ष्म सिंचन सुविधा देण्यासाठी आहे, हे देखील लक्षात ठेवायचे. त्यानंतर पहा, भारत जागतिक स्तरावर रेशमाचा कोणत्या क्रमांकाचा उत्पादक आणि ग्राहक आहे? दुसऱ्या क्रमांकाचा. ओके, कर्नाटक हा भारतातील प्रमुख रेशम उत्पादक राज्य आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. धारावी पुनर्विकासासाठी महाराष्ट्र सरकारने किती सॉल्ट पॅन जमीन मंजूर केली आहे? 256 एकर. ओके, धारावी ही आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्ट्यांपैकी एक आहे आणि त्याचा आता पुनर्विकास होण्याचा मार्गावर आहे. कोणत्या IITने AI आधारित वीज गुणवत्ता मूल्यांकन तंत्रज्ञान विकसित केलं आहे? ते आहे IIT Ropar. IIT Ropar पंजाबमध्ये आहे आणि कृषी तंत्रज्ञानात नाविन्यपूर्ण कार्य करत आहे. ओके, त्यानंतर कोणत्या भारतीय उद्योजकाला अलीकडेच टाइमच्या 100 प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत स्थान मिळाले? मुकेश अंबानी. ओके, मुकेश अंबानी हे रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन आहेत. त्यानंतर पहा, भारतातील कोणत्या राज्यात पहिली ई विधानसभा सुरू झाली आहे? हरियाणा राज्यात. ई विधान व्यवस्था ही कागदविरहित व डिजिटल कामकाजाला चालना देते. ओके, त्यानंतर मुख्यमंत्री महाविद्यालय उत्कृष्टता योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मध्य प्रदेश. या योजनेद्वारे महाविद्यालयांना संशोधन व नवप्रवर्तनासाठी निधी दिला जाणार आहे. त्यानंतर कोणत्या राज्य सरकारने विद्यार्थ्यांना दरवर्षी 2500 रुपयांची पुस्तके देण्याची घोषणा केली आहे? तमिळनाडू राज्य सरकारने. ओके, तमिळनाडू राज्य शिक्षण क्षेत्रात अनेक प्रगत योजना राबवतो, हे देखील लक्षात ठेवा आणि सध्या राबवत देखील आहे, हे देखील लक्षात ठेवा. हर खेत को पाणी ही योजना कोणी राबवते? तर जलशक्ती मंत्रालय. ओके, ही योजना PM कृषी सिंचाई योजनेचा एक भाग आहे. त्यानंतर पहा, ICMRने अलीकडेच कोणत्या आजाराच्या लसीवर संशोधन सुरू केले आहे? डेंग्यू. ओके, डेंग्यू डासांच्या चाव्यांमुळे पसरतो आणि भारतात अनेक रुग्ण आढळतात याचे. MSME तक्रारींची देखरेख करण्यासाठी भारत सरकारने कोणता पोर्टल सुरू केला आहे? समाधान पोर्टल सुरू केलेलं आहे. ओके, MSME हे भारतीय अर्थव्यवस्थेचे मुख्य आधार आहेत. त्यानंतर पहा, कोणत्या राज्यात अलीकडेच पहिले ग्रीन हायड्रोजन प्लांट सुरू झाले आहे? हिमाचल प्रदेश राज्यात ग्रीन हायड्रोजन ही स्वच्छ ऊर्जेची पुढची पायरी मानली जाते. ओके. त्यानंतर पहा, जागतिक बँकेनुसार भारताची 2025 साठी GDP वाढ किती राहील असा अंदाज आहे? 6.6%. ओके. जागतिक बँकेनुसार भारताची 2025 साठी GDP वाढ किती राहील असा अंदाज आहे? 6.6%. भारत ही जगातील सर्वाधिक वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे, हे देखील लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये आज आपण 7 एप्रिल 2025 ते 13 एप्रिल 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये अभ्यासलेले आहेत आणि या सर्व चालू घडामोडी, या सर्व करंट अफेअर्स आपण, हे सर्व करंट अफेअर्स आपण वन लायनर स्वरूपात अभ्यासलेले आहेत. त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होण्यासाठी मदत झालेली आहे आणि जास्त अभ्यास तुमचा झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.